उटण्याचा सुगंध, रांगोळीचा थाट, दिव्यांची आरास, फराळाचे ताट, फटाक्यांची आतिषबाजी, आनंदाची लाट, नूतन वर्षाची चाहूल अशी ही दिवाळी पहाट. घरात लक्ष्मीचा निवास, अंगणी दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास, दिवाळी अशी ही खास.
धन्वंतरीची कृपादृष्टी तुमच्यावर सदैव राहो. निरोगी आरोग्यदायी जीवन आपणास लाभो. ही दिवाळी आपणास सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. सुमुहूर्तावरी पाडव्याच्या एकात्मतेचे लेणं लेऊया. भिन्न विभिन्न असलो तरी सारे मनाने एक होऊया.
चला तर मग ही दिवाळी आपण आपल्या प्रियजनांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत आणि कुटुंबियांसोबत अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी करूयात. छान छान डेकोरेशन करूया, छान छान दिवे लावूयात, कलरफुल अशी सुंदर अशी साजेशी रांगोळी काढूयात आणि किचनमध्ये मस्त खमंग आणि खुसखुशीत असे चकल्या, करंजा, कापण्या, लाडू आणि चिवडा असा छान असा फराळ बनवूयात. एकमेकांना छान छान आणि उपयोगी पडतील अशा भेटवस्तू देऊयात. मस्त गेम्स खेळूयात आणि सुट्टीचा टाईम अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करूयात. तुम्ही इथे बघू शकताय, मी लक्ष्मीची पूजा केलेली आहे. धनतेरस आहे, सो घरामध्ये धन आणि सुखशांती लाभो यासाठी परमेश्वराकडे आपण प्रार्थना करूयात. सगळ्यांनाच सुखी आणि आनंदी आणि समाधानी आयुष्य लाभू देत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण स्वतःकडेच लक्ष द्यायला कमी पडतोय. स्वतःच्या आयुष्यातली स्वप्न काय आहेत, स्वतःचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य व्यवस्थित आहे का याकडे आपलं दुर्लक्ष होतं आहे. म्हणूनच दररोजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये आणि दररोजच्या कामामध्ये आपण आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देऊया आणि आनंदी राहूयात. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक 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 शुभेच्छा.